Good morning everyone. तर आज आहे सई सईची ओरल. सईला जायचं नव्हतं, तिला बरं नव्हतं, तर पण तरी पण ती गेली. आणि आज आम्ही जाणार आहे एका संगीतला, तर चला आपण बघू. पण आता सकाळची तयारी.
बाय सई, सई बाय.
तू रश्मी मॅडमची बिग फॅन आहे म्हणते. तुझं नाव सांग.
My name is Arya.
हो हो काय म्हणते गाऊनवाली बाई, काय म्हणते आपल्या?
खूप छान व्लॉग्स व्लॉग्स करतात या आणि मला खूप आवडतात.
अरे वा वा, क्या बात आहे, क्या.
आजच्या ब्लॉगमध्ये जाशील तू आज उद्या सकाळी आठ वाजता, है ना?
हा चला.
ही पण छान करते.
चला.
तुझ्या चॅनलचं नाव आहे का काही?
आणि
हो.
तुझं नाव सांग.
तुझं चॅनलचं नाव सांग.
Arya Raut three five eight.
Arya Arya Raut three five.
Raut three five eight.
हा, आणि तू काय सांगतो तुझ्या चॅनलच्या बद्दल सांग.
अच्छा.
मी माझ्या चॅनलवर टू हंड्रेड फॉलोअर्स आहेत आणि मी यांचे व्हिडिओ रोज बघतो.
अरे वा, अरे thank you.
अरे वा वा, क्या बात आहे, क्या बात आहे. आणि रश्मी मॅडम, तुम्ही काय सांगू शकता यांच्या चॅनलच्या बद्दल आता?
असे असे छोटे क्रिएटर आहे सध्या आणि ते सुरुवात केली त्यांनी एवढी लहान वयात, तर यांनाही सपोर्ट करा. माझी मुलगी पण करते आणि ही पण आता हे येणारे सितारे आहे, यांना पण खूप सपोर्ट करा, है ना?
हा, चला चला, ओके बाय.
हा हा, चल बाय, भेट.
बाय.
मला तुमच्याशी सेल्फी काढायची आहे.
हा हो दादा, चला, okay okay bye.
Thank you. Selfie घ्या ना.
Thank you ma'am.
Thank you.
Thank you ma'am, भेटून छान वाटलं तुम्हाला.
मलाही खूप छान वाटलं.
नाही, मी तुमचे व्हिडिओ स्क्रोल केले की बघते ते आणखी येतात, मग मी लाईक वगैरे करत असते.
आम्ही गेलो होतो जोशी मार्केटला, सामान घ्यायचं होतं थोडंसं, स्टोल वगैरे लेगिन, तर तिथे पण चाहते भेटले, खूप छान वाटलं. कारण तुम्ही जेव्हा असे म्हणता की ताई तुमचे व्हिडिओ आवडतात, तेव्हा खूप अजून एक जबाबदारी, मोठी जबाबदारी वाढून जाते. आणि त्यानंतर एक खास सरप्राईज म्हणजे असं होतं की मी बघा कुणाशी बोलत आहे व्हिडिओ कॉलवर. माधुरी पवार आपल्या फिल्म स्टार आहे, लावणी सम्राज्ञी आहे, त्यांच्याशी. तुम्ही म्हणाल ताई कसं, तर तुम्हाला माहिती आहे एक माझं मुंबईच्या व्लॉगमध्ये एक धीरज दादा आमच्यासोबत होते. तर माधुरी ताईंचा बड्डे होता, ते तिथे गेले होते त्यांच्या त्यांच्या घरी त्यांना गिफ्ट देण्यासाठी. तर तिथून त्यांनी <clears throat> call लावला मला, ताई म्हणे माधुरी ताई, माधुरी पवार ताई बोलत आहे. तर पहिले मला विश्वासच नाही झाला, पण नंतर पाहिलं तर अरे वा, खरंच माझे खरंच त्या होत्या आणि इतक्या छान बोलल्या, इतक्या डाऊन टू अर्थ आहे की वाटलं नाही की काही म्हणजे त्यांना गर्व वगैरे असेल. कारण की मला असं वाटतं थोड्या वेळासाठी हे फक्त हाय हॅलो करतील आणि बा विसरून म्हणजे इग्नोर करतील, पण नाही, खूप छान बोलल्या. आणि विशेष म्हणजे त्यांनी मला ओळखलं. त्या म्हणत होत्या की बा तुमचा म्हणे मी तो लक्ष्मीकांत बेर्डेचा ॲक्ट पाहिला आहे. मला इतकं छान वाटलं की त्यांच्या त्या म्हणजे आठवणीत माझा एक लक्ष्मीकांत बेर्डेचा ॲक्ट होता. तसंही तुम्ही मला लेडी लक्ष्मीकांत बेर्डे म्हणता बेर्डे म्हणता, तर मला खूप छान वाटलं आणि मी सांगू शकत नाही माझा आनंदाचा पारा किती होता. पण बघा, आणि खूप छान आहेत त्या. लव यू माधुरीताई आणि हॅपी बर्थडे टू you.
तर चला, आता माझी तयारी चालू आहे, जायची झालेलीच आहे, जाय फक्त त्याच्यामध्ये मेकअप सामान भरायचा आहे. आता पहिले मला जायचं आहे एका संगीतले. आता मी कोणाच्या संगीतले जाणार आहे आणि काय डान्स करणार आहे, अरे देवा. आणि तुम्ही पाहिलं आज तर सरप्राईजवर सरप्राईज आहे. माधुरी पवार मॅडम बोलल्या आज, खूप छान वाटलं त्यांच्याशी बोलून. आणि आता मी तयार होते पटकन, अरे बापरे, कारण जायचं आहे. आम्ही डान्स सेट केला आहे. गाण्याचे काही बोल येत नाही, फक्त तेवढंच येते. तर चला पटकन तयार होते, मग तुम्हाला दाखवते. हां, तुम्ही काय घालणार आहे हे तर तुम्हाला दाखवलंच होतं त्या दिवशी मी, तरी तुम्हाला दाखवून देते. हे ब्लाऊज, हे घागरा, हा ब्ल्यूवाला आणि ओढणी. चला पटकन तयारी करते. आता मी झाली, मी घातला घागरा, मी असंच खोचला मराठी, कारण की आता डान्सच तसं आहे. ऊ ऊ ऊ ऊ ऊ ऊ ऊ. चलो बाई, पाय मेकअप करावं की नाही पहिले स्किनवर. आत्ताच थोडीशी बरी झाली माझी स्किन. करू की नाही, करू की नाही, कॉम्पे की नाही आहे. कानातले वगैरे हेच राहू देतो, गळ्यातले हेच राहू देतो, फक्त घागरा घालून जातो है ना. पाहिजे आता काय करता येते. तर चला मी झाली रेडी, बस सिम्पल, जास्त काही नाही. आणि आपला आणि तुम्हाला दाखवू काय नवरदेव, आमच्या नवरदेव नवरदेव येईना ना क्रीम लावली गोर गोर. आता रात्री दाखवत होतो क्रीम.
बोलणं जरुरी आहे. नाही, बोलणं जरुरी आहे.
एव एवढे गलतफहमीत आहे हे की मी हे क्रीम लावल्यानं मी गोर होईन, हे क्रीम लावल्यानं मी गोर होईन, काही घंटा फरक नाही पडत आहे. तेव्हा तेव्हापासून काय दिसते. चला बापा, वेळ झालेला आहे आणि फोन आलेला आहे आणि आम्ही आता जातो. चला बाय बाय. चला येतो मी, येतो.
आलं का लक्षात?
उद्या येशील ना? उद्या निघन, परवा नाही तर वेळ झाला तर मग परवा निघन. परवा तिकडेच आहे कार्यक्रम आहे ना, प्रीती बहिणी नाही का गायबाईचं लग्न आहे उद्या. आता संगीतले खास बोलवलं. हा ते बघ, ते काय पडलं गाडी.
गाडी अंदर टाकून देतो ना.
चला आता आम्ही निघालो. मी सिम्पलच तयारी केली, फक्त थोडंसं चेहऱ्याचंच केलं, बाकी घागरा घातलाय. आता आम्ही निघून राहिलो. हे गाडी ठेवायला गेले तर ऑटो पाहायला लागला, एकदम ऑटोसाठी चालत जायला लागते भूतासारखं. चला. हम्म काय म्हटलं? चला आता
आज आज किती डान्समध्ये तीर मारणार आहे माहीतच पडते. हे डान्स विसरते बरं. एक वेळा रिमाइंडर करून घ्या लागेल आपल्याला करायच्या पहिले. हा काय म्हटलं?
हा,
चला
ते कोणाची? हा.
चला, आम्ही निघालो होता कल्पदीप का आपला लॉन मध्ये, कार्यालयमध्ये.
आ, हा, ते ते म्हणे की सोडून देऊ म्हणे आम्ही.
बस आता चला चला, घ्या बॅग. हा, कल्पदीप नवीनच आहे.
ते ओपन आहे का?
वा, जियाजी बाजी बसलीच आहे ना. बाबू तो चांगला डान्स करू दे. कोमल बघ, कोमल.
चालू व्हायचंच आहे रश्मी.
असं उद्या ना एंट्री आपल्याला पण दिलं नाही. ते बाई प्रीती बहिणी नाही, सुटी आहे वाटते. नाही, कोमल आहे, डॉली आहे. या ना, बॅग कुठे ठेवता? सगळेच आहे. कोण आहे?
चेक. आपल्या सगळ्यांना एकच विनंती असेल की आपण स्थानापन्न व्हावं, आपलं स्थान ग्रहण करावं.
ओय डाले, अहो माई माई Dolly.
A very warm welcome on behalf of Boki and Gaurkhede family, ladies and gentlemen.
हो ना, भेटलो आपण.
उपस्थित सगळ्यांचं मी या ठिकाणी स्नेहपूर्वक स्वागत करते आणि आपल्या सगळ्यांना विनंती करते की आपण स्थानापन्न व्हावं, आपलं स्थान ग्रहण करावं.
माझी लहानपणीची मैत्रीण आहे डॉली. फक्त यांना फोटोत पाहिलं, हे डॉली आहे, हे स्वीटी ताई आहे.
फोटो मध्ये व्हिडिओ मध्ये इंट्रो होऊन जाते सगळा.
आणि येस लेडीज अँड जेंटलमेन, ज्या दोघांसाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत, त्यांच्या आनंदात सहभागी होत आहोत, असे made for each other couple, ladies and gentlemen, please welcome on stage.
तर आम्ही आलो आहोत कोमलच्या संगीत संध्यासाठी. तर इथून आता एक याचाच एक पार्ट टू जो व्लॉग आहे तो या आज संध्याकाळी जवळजवळ पब्लिश करेल मी, तर तो नक्की बघा. खूप मजा आली, खूप धमाल आली आणि खूप जणांशी मी तुम्हाला भेट करून देणार आहे. तर माझा येणारा याचा सेकंड पार्टचं नक्की बघा आणि कसा वाटला व्लॉग नक्की सांगा.